दीदी, मला तुझ्या मदतीची गरज आहे. मी सध्या घर सोडून चालली आहे, मला जिवंतच राहायचं नाही, हे तिचे उद्गार ऐकताच जर तुमचं मुलंच जर आज जर तिने कुठे जाऊन काय केलं असतं किंवा तिने मला कॉल केला नसतं तर आज तुमच्या मुलाचं काय झालं असतं. नमस्कार, मी महिला पोलीस शिपाई बक्कल नंबर 10920 सोनाली हिंगे. माझी नेमणूक शिवाजीनगर पोलीस स्टेशन या ठिकाणी दामिनी मार्शल म्हणून मी कर्तव्य बजावत आहे. आत्ता सध्या भरोसा सेल या ठिकाणी मी प्रतिनियुक्तीवर आहे. माननीय CP सरांच्या मार्गदर्शनाखाली तसेच जॉईंट CP sir आणि आमच्या पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री बोळकोटगी सर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही नेहमीच दामिनी काम करत असतो. भरोसा सेलचे सिनियर PI असतील, PSI Rani Kutwal madam असतील, यांच्या वेळोवेळी मार्गदर्शनामुळे आम्ही दामिनी पथकामध्ये खूप चांगल्या पद्धतीने काम करतो. दामिनीचं कर्तव्य जर सांगायचं झालं तर ज्या ठिकाणी असुरक्षित महिला, बालके, ज्येष्ठ नागरिक आहेत त्या ठिकाणी हे दामिनी पथक मदतीला आहे. नेहमीच आव्हान करताना आम्ही प्रत्येक मुलींना ज्यावेळेस शाळेमध्ये भेटी देतो त्यावेळेस प्रत्येक शाळेतील विद्यार्थ्यांशी बोलताना प्रत्येक शाळेतील मुलगी मुलगा ही सुरक्षित राहिली पाहिजे आणि आपल्याकडून त्यांना एक चांगल्या प्रकारे मदत झाली पाहिजे हेच ध्येय पुढे ठेवून आम्ही दामिनी पथकातून काम करत असतो. पुणे शहरातील प्रत्येक पोलीस स्टेशन अंतर्गत प्रत्येकी 2 दामिनी मार्शल ह्या प्रत्येक पोलीस स्टेशन अंतर्गत काम करत असतात. प्रत्येक पोलीस स्टेशनच्या अंतर्गत येणाऱ्या ज्या काही शाळा, कॉलेजेस, खाजगी क्लासेस असतील तसेच हॉस्टेल असतील त्या ठिकाणी आम्ही जाऊन तेथील महिलांना, मुलींना किंवा जे काही छोटे मुलं मुली आहेत त्यांना मार्गदर्शन करत असतो. आपले काही हेल्पलाईन नंबर आहे 112 हा 24 तास तुमच्यासाठी अवेलेबल आहे. 1098 हा एक मुलांसाठी नंबर आहे आणि 1091 हा स्पेशली मुलींसाठी नंबर आहे. आत्ता हे सगळे नंबर चालू आहेत आणि विनामूल्य कुठल्याही प्रकारचा मोबाईलमध्ये बॅलन्स न टाकता तुम्ही कधीही पोलिसांना कॉल करून तुम्हाला मदत मागू शकता. अगदी ह्या मदतीच्याच आधारे काल एक घटना घडली. आमची हजेरी चालू असताना मला आमचं राष्ट्रगीत चालू होतं आणि त्या राष्ट्रगीत चालू असताना 2-3 कॉल पडत होते, परंतु राष्ट्रगीत चालू असताना मी कॉल उचलला नाही. राष्ट्रगीत झाल्यानंतर मी तो कॉल बॅक कॉल केला आणि तो कॉल होता मला एका मुलीचा. वरिष्ठ पोलीस निरीक्षक बोळकोटगी सरांना आम्ही ती सांगून कॉलवरती रवाना झालो. अगदी 2 ते 3 मिनिटाच्या अंतरावरती मी मेट्रो स्टेशन या ठिकाणी पोहोचले. माझा कॉल वाजला, कॉल उचलला. उचलल्यानंतर ती मुलगी मला बोलली की मॅडम, दीदी मला तुझ्या मदतीची गरज आहे. अननोन नंबर असल्यामुळे मला पटकन समजलं नाही, त्यामुळे मी तिला विचारलं की कुठून बोलतीयस तू? तर तिने सांगितलं, दीदी तू माझ्या शाळेमध्ये आली होती त्यावेळेस तू आम्हाला नंबर दिला होता आणि तुझा नंबर माझ्याकडे आहे. मी सध्या घर सोडून चालली आहे, मला जिवंतच राहायचं नाही, हे तिचे उद्गार ऐकताच माझे डोळे पाणावले. मी क्षणाचा विचार न करता तिला लोकेशन विचारलं. तिने मेट्रो स्टेशन सांगितल्यामुळे मी तिथं पोहोचले. पोहोचल्यानंतर सदर मुलीशी मी बोलले, तिला विश्वासात घेतलं आणि तिचे जे प्रिन्सिपल आहेत शाळेचे, त्या प्रिन्सिपल मॅडमला कॉल केल्यानंतर प्रिन्सिपल मॅडमनी शाळेत येण्यास सांगितले. त्या मुलीला घेऊन मी शाळेत गेले. तिच्या पालकांना आम्ही शाळेमध्ये बोलवलं आणि बोलवल्यानंतर तिच्या आईवडिलांशी, त्या मुलीशी आणि प्रिन्सिपल मॅडम असं आम्ही सगळेजण चर्चा केली आणि खरंच आपलं मूल हे आपल्यासाठी किती महत्त्वाचं असतं याची जाणीव करून दिली. जर तुमचं मुलंच जर आज जर तिने कुठे जाऊन काय केलं असतं किंवा तिने मला कॉल केला नसतं तर आज तुमच्या मुलाचं काय झालं असतं, एवढंच फक्त बोललं. त्यानंतर त्या आईवडिलांना कुठंतरी जाणीव झाली की आपल्या युगोपेक्षा, आपल्या प्रतिष्ठेपेक्षा आपलं मूल आपल्याला जास्त महत्त्वाचं आहे. आणि त्या क्षणी त्या आईवडिलांनी त्या मुलीला एकदम जवळ घेतलं आणि तिच्याशी खूप म्हणजे आम्ही सगळेच भावनिक झालो. आत्ता मला सांगताना पण थोडंसं फार हे होतंय, पण काल आम्ही सगळे भावनिक झालो आणि त्या भावनिक दृष्टीने कुठंतरी फॅमिली जोडली गेली आणि एक मुलगी त्यांची त्यांना परत मिळाली. त्याचा आनंद तर आहेतच, पण हे जे मी करू शकले ते आमचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक बोळकोटगी सरांच्या मार्गदर्शनामुळे. नेहमीच सर आम्हाला ज्यावेळेस हजेरीवरती असतात प्रत्येकाला ते सांगत असतात की तुम्हाला कोणाला कुठे काही अडचणी असतील किंवा माझी काही मदत लागेल, तुम्ही मला कधीही कॉल करा, कधीही मदत मागा, मी तुमच्यासाठी असेल. पण काम हे प्रामाणिकपणे झालं पाहिजे आणि त्या प्रामाणिकपणामध्ये कुठेही तुम्ही तुमच्याकडून जर कुठे काही चुकत असेल किंवा तुम्हाला वाटत असेल मी हे काम करू शकत नाही किंवा मला भीती वाटते, त्या क्षणी तुम्ही मला आवाज द्या, मला कॉल करा, त्यावेळेस मी तुमच्या मदतीला असेल. त्यामुळं मी पुन्हा एकदा आमचे सिनियर PI Bolkotgi सरांचे खरंच खूप मनापासून आभार मानते आणि आज त्यांच्यामुळे मी हे चांगलं काम करू शकले आणि त्यांच्याच मार्गदर्शनामुळे मी हे काम पुढे करत राहील. ज्यावेळेस मी मेट्रो स्टेशनला गेले, ती मेट्रो स्टेशनच्या प्लॅटफॉर्म 1 नंबरवरती उभी होती आणि तिथे ते तिकीट काढायला लागतं, त्याशिवाय आतमध्ये जाता येत नाही. परंतु मेट्रो स्टेशनला कंटिन्यू आमची पेट्रोलिंग असते, त्यामुळे तिथले ओळखीचे असतात. विदाऊट तिकीटचं मी आतमध्ये जाऊ शकले प्लॅटफॉर्म 1वरती आणि तिला मी ओळखलं, कारण की शाळेत जाते त्यामुळे बऱ्याचशा मुली ह्या नजरेमध्ये असतात. मग तिला भेटल्यानंतर ती जे जोरात पळत आली, तिने डायरेक्ट मला मिठी मारली आणि रडायला लागली. तर मला म्हटली, मॅडम असं असं आहे, माझे आई-बाबा गेले 8 महिन्यापासून वेगळे राहतात आहेत आणि त्यांच्यामध्ये डिवोर्सची केस चालू आहे, माझं अभ्यासात पण लक्ष लागत नाही आहे आणि मला जगूशी पण वाटत नाही. हे तिचे उद्गार होते सर. आणि ते ऐकल्यानंतर मी तिला एक विश्वास दिला की मी पण एकटीच राहते, मी तुला सांभाळू शकते, तू माझ्याकडे राहायला चल. त्यामुळे ती माझ्यासोबत मेट्रो स्टेशनच्या बाहेर येऊ शकली. तिथून पुढे मी तिला शाळेमध्ये घेऊन गेले. प्रिन्सिपल मॅम तोपर्यंत आल्या होत्या. बसल्यानंतर मग तिच्या आईवडिलांशी आम्ही बोललो की असं असं आहे, तुम्ही प्रत्येक गोष्ट त्यांना इतकी समजावून सांगितली की म्हणजे ते माझ्यापेक्षाही कितीतरी मोठे व्यक्तिमत्व जरी असलं तरी त्यांना ते कुठेतरी जाणीव झाली आणि त्यांनी खरंच दामिनी मार्शल आणि आपल्या पुणे शहर पोलिसांचे, शिवाजीनगर पोलीस स्टेशनचे खूप आभार मानले.
माननीय मुख्यमंत्री सर, DG madam, त्याचप्रमाणे आमचे पोलीस प्रमुख अमितेश कुमार सर, पोलीस आयुक्त पुणे शहर, या सर्वांनी एक महिलांसंदर्भात अतिशय पॉझिटिव्हदृष्ट्या असे निर्जन स्थळात त्या ठिकाणी भेटी देणे आणि ह्यासाठी हेल्पलाईन जी निर्माण केली आहे त्या अनुषंगाने दामिनी मार्शलची निर्मिती केलेली आहे. त्यांचं ॲक्च्युली कंट्रोल पोलीस स्टेशनला असतं. विदिन सेकंड काही मिनटामध्येच आमचं पोलीस त्या ठिकाणी जात असतात आणि अशा ज्या घटना घडतात तर नागरिकांना हेच आवाहन आहे की दामिनी मार्शल जे आहे त्यांचे नंबर सर्व शाळेमध्ये सर्व महिलांकडे आहेत. त्यांना कोणतीही मदत लागली तर तात्काळ त्यांनी कॉल करावा. पोलीस तुम्हाला 100% मदत करतील. हेच आमचं आवाहन राहील की पोलीस तुमच्या संरक्षणासाठी आहेत, तुमच्या भल्यासाठी आहेत, तुम्हाला 24 तास सेवा पुरवण्यासाठी आहेत.